नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एखादा नगर परिषदेचा नगरसेवक असेल किंवा पंचायत समितीचा सदस्य अथवा जिल्हा परिषद सदस्य किंवा आमदार अथवा खासदार, एकदा माणूस राजकारणात उतरला की अवघ्या वर्षभरात त्याच्याकडं मोठमोठ्या फॉर्च्युनर आणि इतर गाड्या यायला लागतात. त्याची शहराच्या मध्यवस्तीमध्ये, शहराच्या आसपास करोडो रुपयांची प्रॉपर्टी तयार होते. मोठमोठ्या पुण्या, मुंबईसारख्या, दिल्लीसारख्या शहरामध्ये यांच्या नावावर फ्लॅट होतात आणि 5 वर्षाची कारकीर्द पूर्ण होईपर्यंत अब्जावधी रुपयांची संपत्ती या आमदार, खासदार ते नगरसेवक महाशयांच्या नावावर होते. ही आजच्या राजकारणाची खरी कहाणी आहे. राजकारणातला सर्वसामान्य कार्यकर्ता देखील निदान स्कॉर्पिओ घेऊन वर्षभरात फिरला नाही तर त्याला राजकारण करता येत नाही असं समजून त्यानं बाजूला व्हावं असा सल्ला त्याचे नेते आणि त्याच्या आजूबाजूचे कार्यकर्ते नेहमी देताना दिसतात. मात्र आजच्या या राजकारणाच्या उलटा राजकीय प्रवास एका व्यक्तीनं तब्बल 40 वर्ष केलाय. त्याच्या आयुष्यात साधी सायकल सुद्धा त्या व्यक्तीला घेता आली नाही. बरं, तो केवळ नगरसेवक किंवा जिल्हा परिषद सदस्य होता असं नाही, तर सलग 30 ते 35 वर्ष आमदार, एकदा उपमुख्यमंत्री आणि 2 वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या व्यक्तीला त्याच्या नावावर साधं घरही 4 पत्र्याचं उभा करता येऊ नये. याला राजकारणाचा किती प्रामाणिकपणा म्हणायचं, किती स्वच्छ चारित्र्याचं राजकारण म्हणायचं, हे तुम्हीच ठरवा. मी चर्चा करणार आहे ते बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि ज्यांची जन्मशताब्दी वर्ष आहे हे ते Karpuri thakur यांची. Karpuri thakur यांना केंद्र सरकारने 2 दिवसापूर्वीच भारतरत्न हा सर्वोच्च बहुमान जाहीर केलाय. Karpuri thakur एक बिहार नव्हे तर संपूर्ण देशाच्या राजकारणात स्वच्छ प्रतिमा असलेलं नाव म्हणून आजही त्यांचा बहुमान आहे, त्यांना मानाचं पान आहे. एका अत्यंत सर्वसामान्य घरात जन्मलेल्या बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यातल्या एका छोट्याशा खेड्यागावात झोपडीत राहणाऱ्या नवरा बायकोच्या पदरी जन्मलेल्या Karpuri thakur यांनी साधारणपणे 1950 नंतर बिहारच्या राजकारणामध्ये प्रवेश केला आणि ते पहिल्यांदा आमदार झाले. आमदार झाल्यानंतर आमदारकीचा कुठलाही शानशोक नाही, कुठलाही बडेजावपणा नाही, पण सर्वसामान्य माणसाचे मातीशी नाळ असणाऱ्या शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी लोकांचे प्रश्न बिहार विधानसभेमध्ये पोटतिडकीने मांडणाऱ्या या नेत्यातील नेतृत्व गुण त्यांच्या पक्षानं हेरले आणि बिहारचे दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची लवकरच निवड झाली. उपमुख्यमंत्री असताना तसेच शिक्षण मंत्री असताना Karpuri thakur यांनी अनेक निर्णय घेतले. त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा निर्णय होता की 10वीच्या बोर्ड परीक्षेतून इंग्रजीला हद्दपार करणं किंवा हिंदीचा अधिकाधिक वापर हा शासकीय कार्यालयामध्ये बंधनकारक करणं. त्यानंतर Karpuri thakur हे बिहारचे 1970च्या आसपास मुख्यमंत्री झाले. अवघ्या 162 दिवस त्यांचं सरकार टिकलं. मात्र त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळ्यात पहिला निर्णय काय घेतला असेल तर तो तमाम ओबीसी वर्गासाठी 27% आरक्षण देण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यांनी आरक्षणाचा निर्णय घेतल्यानंतर अक्षरशः त्यांच्या आईबाप, त्यांचे कुटुंबीय या सगळ्यांच्या नावाने शिव्यांची लाखोली वाहिली गेली. म्हणजे ज्या पद्धतीनं पूर्वीच्या काळी महापुरुषांना एखादं सत्कर्म करताना समाजाकडून किंवा समाजातील काही घटकांकडून बाधा आणली जायची, त्याच पद्धतीनं Karpuri thakur यांच्या नावाने देखील शिव्यांची लाखोली वाहिली गेली. त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्याचा प्रकार झाला, त्यांच्या प्रतिमेचं दहन करण्याचा प्रकार झाला, त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात निषेध आंदोलनं झाली. मात्र हा माणूस आपल्या निर्णयावर ठाम राहिला. म्हणजे असं सांगितलं जातं की Karpuri thakur हे मुख्यमंत्री झाल्यानंतर दुसऱ्यांदा त्यांचे मेवणे म्हणजे बहिणीचे मिस्टर हे त्यांच्याकडं सरकारी नोकरीच्या अपेक्षेनं गेले होते. Karpuri thakur हे अत्यंत कडक आणि करारी बाण्याचे होते. त्यांनी आपल्या मेवण्याचं स्वागत केलं, त्यांच्या हातावर 50 रुपये ठेवले आणि सांगितलं की आपला जो मूळ धंदा आहे तो म्हणजे न्हावी काम करण्याचा, जा या 50 रुपयामध्ये साहित्य गोळा करा, साहित्य विकत घ्या आणि आपला मूळ धंदा करा. परंतु मी मुख्यमंत्री आहे म्हणून माझ्या कुठल्याही नातेवाईकाला मी नोकरीला लावलं किंवा त्याला वशिला माझा कामाला आला असा डाग मी माझ्यावर लावून घेणार नाही. अत्यंत साधा सरळ साधन सुचिता जपणारा हा माणूस हा लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार यांचा गुरु होता हे आज जर का सांगितलं तर कुणालाही विश्वास बसणार नाही. म्हणजे आजच्या काळामध्ये लालू प्रसाद यादव यांना म्हणजे Karpuri thakur यांच्या शिष्यालाच चारा घोटाळ्यामध्ये कोट्यावधी रुपये खाल्ले म्हणून जेलची हवा खावी लागली. नितीश कुमार यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात आरोप झाले. अहो, नितीश कुमार, लालू प्रसाद यादव हे तर खूप मोठी उदाहरणं झाली, पण आज साधा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा किंवा नगरसेवक सुद्धा काहीतरी तोडीपाणी करून करोडो रुपये, लाखो रुपये पदरात कसे पडतील याच भ्रांतीत असतो. अशा या दूषित झालेल्या, कलुषित झालेल्या राजकारणाच्या आखाड्यामध्ये एक मल्ल असा होता की ज्याने आपल्या अंगाला भ्रष्टाचाराची माती कधीच लागू दिली नाही आणि त्यामुळंच Karpuri thakur यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त केंद्र सरकारनं त्यांच्या परिवाराला किंवा त्यांना मरणोत्तर भारतरत्न जाहीर केला आहे. खरं तर केंद्र सरकारनं हा पुरस्कार द्यायलाही तसा उशीर केला असं म्हणायला हरकत नाही, कारण एवढा स्वच्छ आणि प्रामाणिक माणूस आज किंवा तेव्हाच्या राजकारणाच्या काळात देखील कधीही शोधूनही सापडला नसता. काँग्रेस संपूर्ण देशामध्ये राज्य करत असताना, केंद्रामध्ये आणि बहुतांश राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता असताना या काँग्रेसच्या सत्तेला आव्हान उभं करणारा Karpuri thakurसारखा एक माणूस, जो जयप्रकाश नारायण यांचा शिष्य किंवा पट्टशिष्य म्हणून राजकारणात ओळखला गेला, त्या माणसानं प्रामाणिकपणा आणि जो निर्णय घ्यायचा त्या निर्णयावर ठाम राहायचं हा स्वभाव जपला आणि त्याच्यामुळंच त्या माणसाचं आजही नाव राजकारणामध्ये अजरामर झालेलं आहे. त्यांच्या आयुष्यातील आणखी एक प्रसंग, अनेक प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडले, मात्र त्यांच्या आयुष्यातील आणखी एक प्रसंग असा सांगितला जातो की त्यांच्या मुलीसाठी वर संशोधन करायचं म्हणून ते रांचीला गेले होते आणि रांचीला जाताना त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयातील जे शासकीय वाहन आहे ते न घेऊन जाता ते खाजगी वाहनानं, खाजगी टॅक्सी करून रांचीला गेले होते आणि त्यांनी त्यांच्या मुलीचा विवाह अत्यंत साध्या पद्धतीनं त्यांच्या गावी लावला. म्हणजे त्यावेळी त्यांनी प्रशासनाला असे निर्देश दिले होते की या लग्नाला कुणीही VVIP येणार नाही, या लग्नाच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये जे विमानतळ आहे त्या ठिकाणी कुठलंही विमान आज दिवसभरात उतरणार नाही याची काळजी घ्या. त्यांच्या वडिलांना, ते OBC आहेत, म्हणून सवर्णांकडून मारहाणीची घटना घडली होती. तेव्हा देखील त्यांनी प्रशासनाला निर्देश दिले होते की ते माझे वडील आहेत म्हणून कारवाई करण्यापेक्षा माझा समाज जो मागास आहे त्या समाजावर जो अन्याय आजपर्यंत होतो आहे तो दूर करण्यासाठी कायदे करा किंवा कायद्याची कडक अंमलबजावणी करा. अत्यंत रोखठोक शिस्तबद्ध पद्धतीनं काम करणाऱ्या या माणसाचा केंद्र सरकारनं खरोखरच भारतरत्न देऊन गौरव केला आहे. आणि विशेष बाब म्हणजे त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांचा हा गौरव होतो आहे. खरोखर Karpuri thakur यांच्या कार्याला सलाम. आणि आजच्या राजकारणी मंडळींनी ज्यांच्या नावावर अब्जावधी रुपयांची संपत्ती आहे, त्यांच्यानंतर त्यांची मुलं राजकारणात आहेत, त्यांच्या सुना राजकारणात आहेत, लेकी राजकारणात आहेत, नातू देखील राजकारणात येत आहेत. आणि या सगळ्यांचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे राजकारणातून पैसा आणि पैशातून राजकारण. या सगळ्या राजकारण्यांनी नखाची जरी बरोबरी Karpuri thakur यांच्या करता आली तर हा देश सोने की चिडिया व्हायला वेळ लागणार नाही, हे निश्चित. धन्यवाद.